सांगायचं आणि सुरुवात करायची. हां.
मी सागर शंकर बुरुड, माझं गाव कोपार्डे, तालुका करवीर. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार 1968 साली शंकर गणपती बुरुड हे माझे वडील यांना आदेशाप्रमाणे 40 बाय 60 पैकी 40 बाय 60 या पद्धतीनं 55 प्लॉट पाडलेले होते. त्या प्लॉटमध्ये ग्रामपंचायतनं कोणतीही शासकीय मोजणी न करता हुकुमशाही पद्धतीने व राजकीय हेतूने मोक्याची जागा असल्यामुळे त्या ठिकाणी ग्रामपंचायतने गाळे बांधलेले आहेत. गट विकास अधिकारी यांच्या माध्यमातून चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर ते गाळे काढून घेण्यासाठी ग्रामपंचायतला आदेश करण्यात आले व ती जागेत तथ्य आहे, या बुरुड यांच्यात जी तक्रार केली आहे या तथ्य आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि माननीय जिल्हाधिकारी भूमी अभिलेख शिवाजी भोसले साहेब यांच्या दालनात देखील ह्या विषयावरती सुनावणी झालेली आहे. ग्रामपंचायतला पार्टी केलेली आहे. त्यावेळी देखील ग्रामपंचायतनं मला पत्र दिलेलं आहे. आता राजकीय हेतू साध्य करण्यासाठी व एका मागासवर्गीय कुटुंबाला त्रास देण्याच्या हेतूनं ह्या षडयंत्र चाललेलं आहे संपूर्ण. आमचे प्रशासनाकडे एक झोपलेलं प्रशासन आहे. देश स्वतंत्र होऊन जवळजवळ 68 वर्ष पूर्ण झाले तरी मागासवर्गीय कुटुंबावरती अन्याय काय अजून थांबलेला नाही. तर तात्काळ ग्रामपंचायतनं जे गाळे बेकायदेशीर बांधलेले आहे त्यांचं कोणत्याही प्रकारचं प्रॉपर्टी कार्ड नाही, सातबारा नाही, बेकायदेशीर गाळं बांधलेले तात्काळ जमीन उद्ध्वस्त करावं हे आमचे समतावादी महासंघाच्या वतीनं प्रमुख मागणी आहे. व ह्या ग्रामपंचायतीला शासकीय अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा अवमान केल्याबद्दल स्वाती देशपांडे ग्रामसेवक मॅडम यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. व एकाच संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो. तर आलास म्हणून गाव आहे शिरोळ तालुक्यामध्ये, तर त्या ठिकाणी एका खाजगी मालकानं अतिक्रमण केलं तर ग्रामपंचायत पोलीस फौजफाटा घेऊन ते अतिक्रमण काढण्यासाठी गेलं व या ठिकाणी स्वतः ग्रामपंचायतीनेच एका खाजगी मालकाच्या जागेत अतिक्रमण केले आणि त्याला प्रशासन हे पाठीशी घालतंय, हे शोकांतिक आहे. आणि येणाऱ्या काळात जर का यांनी तात्काळ ते जमीन उद्ध्वस्त जर गाळे नाही केलेत तर येणाऱ्या काळात समतावादी महासंघाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष जी भूमिका आम्हाला सांगतील त्या पद्धतीनं उग्र पद्धतीचं आंदोलन केलं जाईल.
धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.